षोडशी त्रिपुरसुंदरी महाविद्येचे तिसरे स्वरूप माता षोडशी त्रिपुरसुंदरी. सृष्टीसाठी सूर्याची निर्मिती झाली, परंतु सूर्याची दाहकता, उष्णता यामुळे सृष्टी भस्मभूतही होऊ शकत होती. त्यामुळेच सृष्टीला शीतलतेची, सृजनशीलतेची आवश्यकता होती. म्हणून आदिशक्तीच्या षोडशी स्वरूपाची निर्मिती झाली. देवीच्या हातातील जलकुंभामधून पाण्याचा थेंब पृथ्वीवर पडला आणि वनस्पतीची निर्मिती झाली. या सर्वांचे सुंदर विवेचन विघ्नहर्ता श्री गणेशामध्ये पाहायला मिळाले. ललिता, राजराजेश्वरी, महात्रिपुरसुंदरी, बाला पंचदशी अशा अनेक नावांनी माता विख्यात आहे. माता चतुर्भुज असून त्रिनेत्रा आहे. हातामध्ये पाश, अंकुश, धनुष्यबाण आहे. जीवसृष्टीला फुलवणारी माता षोडशी अर्थात त्रिपुरसुंदरी ही शिवशंभूंच्या नाभिकमलावर बसलेली आहे. बाला पंचदशी मातेच्या स्वरूपात तिला पंचमुखे असून हे पाच दिशांचे पाच रंग तिच्या त्या मुखांवर आहेत. चार मुख्य दिशा आणि एक ऊर्ध्व दिशा असे मिळून ह्या पाच दिशा. पाच मुखे असल्यामुळे तिला पंचवक्त्रा असं देखील म्हणतात. हरित, रक्त, धूम्र, नील, पीत असे पाच रंग तिच्या पाच मुखांवर आहेत. माता 16 कलांची अधिष्ठात्री असल्यामुळेच ती षोडशी ह्या नावाने विख्यात झाली. मातेच्या ह्या स्वरूपामध्ये महादेव पंचवक्त्र शिवस्वरूपात मातेच्या सोबत आहेत. अशी ही षोडशी पंचवक्त्रा त्रिपुरसुंदरी माता भुक्तिमुक्ती प्रदायिनी आहे.